आत्मा असेल तर तो आम्हाला मान्य नाही अजेर घडी नाही हमने ना आधारे आधार ती आधार दे नव्हत बेटा शोभा बापू रो माती ओ बुधायाडी रो मेगा पुळे रो पंजाराऊ

कोई 色... रो आज्ञा धीरे वाढे आराम पडे धीरे वाळले काय सुचो होणु हमारे शोभाजी बापू न काय सूच सोबा बापू हो छंद नाग लगायो छंद छंद छे बेट बेट आर नामे रांग लगायो छंद छंद लगायो जय छंद राम छंद नेमी छंद प्रेम छंद फुल छंद सोबा बापुरो नामे रांग लगायो छंद जय छंद राम छंद नेमी छंद गुरुजी फुल छंद मानुष की रे मानव तारो फैलगे सुगंध आजेर घड़ी ना बाप गणेश रे मेसी रो दादा नाती पोते रो आरे होगी होगी हमारे पास बहुत गिनने गिनने के लिए हमें वक्त मिलता है। गिनने के लिए लिए हमें हमें वक्त वक्त मिलता मिलता है लेकिन तुम्हारी कितनी है है लेकिन तुम्हारी कितनी नहीं होती होती भी, भी है तो हमारा आयुष्य कतराज संपत्ति गण सके नहीं नहीं हम गणते गणते हमारा संपत्ति गण सके मेरे भाइयों बड़े प्रेम से रे ना बाबा दुनिया में इंसान कौन जाने किस भेस में मिलते रहे भगवान भगवान मन के रूपेर में छ से बेटे जात से बेटे नाती गोत कोई कनेर कोई घण दूरर आमेला था फलाणा भाई भाई छ और साळो छ और भें छ उ छ से बेटे जात से बेटे जसे तमाम बेटे वेरे बिया भाई रे मारो प्रेम दिसवत काही काम में बजन रही है जना कई समाज कार्य रही है जना हमार प्रेमचंद बापुर जागा कथ भी है बेशेर वो आता स्टेज सर तो वो वो तरी है वो कतरी में बेशी है वो आखिर रात बेशी है बालक ती मारन बेशी हो आखिर रात बेशी है अब देखो ने तमार कंचा कई चारी वरी पूरा लोना हा सुभाष पी एस आय साहेब नायक की गामेहर उणे समती दिशे एकावन रुपया दिशे एकर रुपया द हमारे भाई फुलचंद शोभाजी राठौर हमारे प्रेमचंद भाईर भाई उणे समती पाचशे एकर प्याद छ तेरे भाई असो जीवन जीवनच ई जीवन छ एक स्वास जीवता रो अटको जाण जरा पटको एक स्वासच समय मन मनके अचल जाहिर वादे महात्प गाकी खान शेरच ए मायर चैतन्य चले जावस ए मायर एक हवा चली जाव चैतन्य चले जावसे आणि ओ चैतन्य गण मोठ कीमत छ गण कीमत छ कुडी मा अनमोले रो श्वास जीवळा पामळे रो परवा वा वा कुडी मा अनमोले रो श्वास जीवळा पामळे रो परवा कुडी मा अनमोले रो पा bye नेहमीचंद शोभाजी राठोड इने समती एकशे कृपया गणेश गणेश प्रेमचंद राठोड इने समती एकशे कृपया रमेश प्रभु पवार हमार गामेर हा इने समती एकशे कृपया मालूबाई रंगनाथ ताडे उन्हें समती एकशे कृपया एकावन रुपया बाबा तू पुन्हा पुकार दे रस्ते दे पडते वता हा हा, हा, हा हमारे बायनाबाई प्रेमचंद राठोड पुणे समती शंभर रुपया धोंडीराम अंबादास चव्हाण येणे समती एकावन्न रुपया कुडीमा अनमोले रो श्वास दिवला

जना देव की वसुदेव हे बंदी वाशेर माय मार बेटा न बचाडीचाय मार बेटा बची चाय आता जन्मत जर कृष्णे रो हे कौश बाराच कौशन गोकुळेम ले जा बेटा न कृष्णान गोकुळेम लिदा छोड्या करतानी देवकी रोय पण इन पाणीर माई पडते पाणीर माई यमुना माई पर ले परदेव र बाप वसुदेव र बापेर भी किंमत थांबण्या कळीची आहे बेट बेटान कळी आहे बापे रियाळी किंमत कळी आहे सकळ तीर्थाचे या धुरे हम तीर्थधाम धाम करेपेक्षा हमारी याडी बाप दैवत ही बालबच्या नाजेर घडी समजीची आहे ही वाद कळी आहे बापे सरी साधू संत विचारवंत लोक के गे माय बाप हे सकळ काशी ते न जावे तीर्थाशी याडी बाप हमार पण आजे काळ छे नेऊ आजे काळ चक बदलन बदलन पार चलो गो पार गो। राम राम बाप माझा लेख माझा बेटा माझा राम दशरथ माझा राम आयो वनवासाला जाऊ नये म्हणून रडणारी ती कौशल्या होतीच रे होती, होती पण राम राम म्हणून प्राण त्याग करणारा माझा बाप दसरथ ही होता करताना बापेर किंमत हमन कळीची आहे हा थांबव बापेर किंमत हमन कळीची आहे आणि हो बापेर किंमत कळाय सारू हम भजन बोले वा ठीकठाक राहायचे आहे भजनेवाळ्यावर खरं कुचूतो मी तमने काय वाटज जाही केमार भजनेवाळ्याने बेपार कोई कहीं हो केरी कहीं हो केरी कौन सी संकट एम रो हमारा वेगो व्यापार अब वो व्यापार साधु संते री बात कराचा हम साधु संत अमुक तमुक करा, करा नाना प्रकार भजन वेगे भजन हाई समाज प्रबोधन करेर वात्र भजन हाई ज्ञान ध्यान शिकायर वात्र भजन ही लकड़ेर महत्व शिकायर वात्र भजन भी संघटना मेल शिकायर वात्र पण वो बात हमार में रे को वो भजनिया भी वसे रे आणि समाज भी वसो रे को मत स्टेज पर धूबरेन बोल रहा आबा आता स्टेजेप होबरेन बोले वा भजन करी घणे कमी हे गे या ते ती माईक लिता आणि पारच धास जाऊडी आणि धासेवाड्याने शिरावत लोक भलती मारा हुशार तो कस भलती महाराज हुशार तो गो एक बार एवढी बीडी सामन कार्यक्रम एक, एक भजन करी आत्ती स्टेज स्टेजेपती माईक माइक आणि ओडी पार चलव गामेर नायक रे नायके नायक तुटमेल ती घळमा घडमा तो आम्ही एवढी ती काही गो ओवडी ओढच्या बरोबर लाईट चले गे लाईट चले जे गो येरो धक्को धको डोक्याला लागो ओ टैंक फ्रैचर रे मेलती डोकरा दोय हाथ लकड़ी भजनियार कड़े माई घाल तो जना भजन्यार कड़े माई लकड़ी घालियो छे वात थाबी है ए बाई मन क्या हम आचरट बाचरट बोलाचा हम काई तरी बोले न लगे कतो एक हाथ नी मार देनी का तो कड जाय महाराज जन महाराजा रे कीमत कई जो अरे जन महाराज कचे जन महाराज लायकी रे छ ये समाज परबोधन करियर घर आणि अन त वाते सांभाळो आची वाते सांभाळो आची वाते सांभाले सारू ही भजन छ वर सारु भजन च वर सारु भजन ओर ई भजन से ओर सा रु भजन देखलो आणि शिकलो आज म एक विभजन बोली आवड छु मार, मारे मरी जमाने रो घेचरे बो तोल नाथिया नाथणी वाघगे ढोलर उ मोठ करोडो रुपया कमाना गो पण वण मालम छेनी मग मा घरती कती आयचो गो म मा गोदडी माहिती आयचो अरे मार कष्ट करे वाले बापेर पिसा लायचो कष्ट करे वाले भाईर पिसा म साए रेचो म शिटीर माई बंगला बांधायचो वो उ वात वण मालम मा छेनी आणि ओ समाजेर माई बिगाडे रोखेगे सुकसीसी ते लोक वेगे बिगळन घोडं ध्यान ध्यान न छेने केरी मुड 13 वी पट्ट पजसे कागलान घोड उंचनीच बोली बोल कर हुड हुड ए

चिंता मन بيهاते ने आता मांडवा चिंता मन بيها कचा कोण भजन करी ए हुड भचन तो नक भजन आज भजन म करू ए धूड तो नक अरे कुकडी ने हुड क ज भ्या हा महाराज महाराज हुड करेचा हम ने तो लोक होती लडरे वेळसा आज एक कोर बीड जिला माय रो जाला जिला मायरो एक कोर सारी भारत दंकरन छोड दिनो अन हम हमने ती लडरेचा हम हमने ती लडरेचा संस्कार संस्कृती करणा के मुदी छोड दिने के

अब हमार छे महाराज मंडळी आवगी च छे बोले बाल च शे सुज्ञपणीतम कार्यक्रम सांभाळो बोलेवा व्यवस्थितशीर बोलो सांभळे बाळ अची वाते शिको आणि शेवटेन शेवटेन हाई शिकलो हाई शिकलो म्हणजे आवडा मोठो परिवार आवडा मोठे छे भाई बन आवडा मोठे शे सगा छे ई यात्रा रे बाल हमार माहिती मन क्या चलगो तू एक लो